सराव संच तीन पॉईंट एक. पहिला प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या क्रमिका अंकगणिती श्रेणी आहेत? ज्या अंकगणिती श्रेणी असतील त्यातील प्रत्येकीचा सामायिक फरक काढा. पहिलं गणित दोन चार सहा आठ आहे. फरक काढताना पहिली संख्या जी असते ते टी वन असते, म्हणजे पहिली क्रमिका जी असते ते टी वन, टी वन दो टू आहे, टी टू फोर आहे, टी थ्री सिक्स आहे, टी फोर एट आहे. आता आपल्याला फरक काढायचा असेल तर फरक कसा काढायचा, तर T two minus T one, T two काय आहे? दोन आहे, सॉरी टी टू चार आहे आणि टी वन किती आहे? दोन आहे. मायनस केलं तर किती येणार? दोन येतील. T three minus T two, T three किती आहे? सहा आहे. टी टू किती आहे? चार आहे. सहा मधून चार गेले दोन. T four minus T three, T four किती आहे? Eight minus T three six, एटमधून six गेल्यानंतर किती येतात? टू येणार. म्हणजेच आपल्याला डिस्टन्स जो आहे, फरक जो आहे, फरक किंवा डिस्टन्स जो आहे तो किती आला? फक्त दोन येतो. या प्रकारे फरक आपल्याला काढता येते. पहा या ठिकाणी समान आपल्याला फरक कसा दिसतोय? समान दिसतोय. त्यामुळे जर समान असेल फरक तर अंकगणिती श्रेणी आहे आणि सामायिक फरक आपला किती आलेला आहे? दोन आलेला आहे. दुसरं गणित आहे दोन पाच छेद दोन तीन सात छेद दोन. प्रथम टी वन किती आहे? दोन आहे. टी टू किती आहे? पाच छेद दोन आहे. टी थ्री किती आहे? तीन आहे. टी फोर किती आहे? सात छेद दोन आहे. फरक काढताना T two minus T one, T two किती आहे? पाच छेद दोन वजा टी वन किती आहे? दोन. समान छेद करायला दोन इकडे गुणायचं, दोन इकडे गुणलं तर किती येणार? बे दुने चार छेद दोन, म्हणजे पाचातून चार गेले किती येणार? एक छेद दोन येतील.
T three minus T two, T three किती आहे? तीन आहे. मायनस टी टू किती आहे? पाच छेद दोन आहे. या ठिकाणी मग समानछेद करायचा. तीन दुने सहा, सहा वजा पाच छेद दोन बरोबर सातून पाच गेला किती येणार? एक छेद दोन. T four minus T three, T four किती आहे? सात छेद दोन. टी थ्री किती आहे? तीन आहे. समानछेद करण्यात दोन इकडे आहे, तीन दोन सहा, सात वजा सहा छेद दोन, सातातून सहा गेले एक छेद दोन. छेद आपल्याला जो फरक आहे एक छेद दोन एक छेद दोन तो समान आलेला आहे, म्हणून दिलेली अंकक्रमिका अंकगणिती श्रेणी अंकगणिती श्रेणी आहे, कारण फरक जो आहे तो समान आहे आणि समान असल्यामुळे अंकगणित श्रेणी आहे. सामायिक फरक किती आहे आपल्याला? डी बरोबर एक छेद दोन आहे. तिसरं गणित वजा दहा वजा सहा वजा दोन दोन. काय करायचं? टी वन वजा दहा, टी टू वजा सहा, टी थ्री वजा दोन, टी फोर दोन आहे. फरक काढताना कसं काय काढायचा? T two minus T one वजा सहा वजा वजा दहा वजा सहा वजा वजा अधिक दहा, दहातून सहा गेले किती येणार? चार येणार. T three minus T two, T three किती आहे? वजा दोन आहे. वजा टी टू किती आहे? वजा सहा, वजा दोन वजा वजा अधिक सहा, सातून दोन गेले चार येतील. T four minus T three, T four किती आहे? दोन आहे. मायनस टी थ्री किती आहे? वजा दोन आहे. दोन वजा वजा अधिक दोन बरोबर किती आले? चार. हे डिस्टन्स किती येणार आहे? डिस्टन्स आपल्याला चार. समान डिस्टन्स आहे म्हणून दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे.
सामायिक फरक डी बरोबर किती आलेला आहे? चार येईल. चौथं गणित शून्य पॉईंट तीन, शून्य पॉईंट तेहतीस, शून्य पॉईंट तीनशे तेहतीस. आपण टी बरोबर टी वन बरोबर शून्य पॉईंट तीन, टी टू बरोबर शून्य पॉईंट तेहतीस आणि टी थ्री बरोबर शून्य पॉईंट तीनशे तेहतीस. फरक काढताना T two minus T one, T two काय आहे? शून्य पॉईंट तेहतीस मायनस शून्य पॉईंट तीन बरोबर मायनस केलं तर काय येणार आहे? शून्य पॉईंट शून्य तीन येईल. T three minus T two, T three किती आहे? शून्य पॉईंट तीनशे तेहतीस मायनस टी टू किती आहे? शून्य पॉईंट तेहतीस. वजाबाकी करूया, शून्य पॉईंट शून्य शून्य तीन. आता या ठिकाणी दोन पदामधील फरक, दोन पदामधील फरक स्थिर आहे का? स्थिर आहे का म्हणजे सामायिक दिसतोय का? हा वेगळा आलाय ना, हा वेगळा आहे, म्हणजे फरक स्थिर नाही, स्थिर नाही. आणि म्हणून दिलेले अंक क्रमिका अंकगणिती श्रेणी नाही. कारण जर फरक स्थिर असता तर आपल्याला फक्त अंकगणित श्रेणी आले असते, परंतु आता फरक स्थिर नाही, त्यामुळे अंकगणित श्रेणी ही होणार नाही. या ठिकाणी शून्य पाचवं गणित शून्य वजा चार वजा आठ वजा बारा आहे. यामध्ये टी वन शून्य आहे, टी टू वजा चार आहे, टी थ्री वजा आठ आहे, टी फोर वजा बारा आहे. मग फरक काढताना T two minus T one, T two वजा चार मायनस शून्य, वजा चार मधून शून्य गेला तर किती येणार आहे? वजा चारच येतील. T three minus T two, T three किती आहे? वजा आठ आहे, वजा टी टू वजा चार बरोबर वजा आठ वजा वजा अधिक चार बरोबर वजा आठ मधून चार गेले किती येणार? वजा चार येतील.
T four minus T three, T four किती आहे? वजा बारा आहे. वजा टी थ्री किती आहे? वजा आठ आहे. मग वजा बारा वजा वजा अधिक आठ, वजा बारा मधून आठ गेले किती येणार आहे? वजा चार. या ठिकाणी दोन पदामधील फरक जो आहे तो स्थिर आहे. दोन पदामधील दोन पदामधील फरक स्थिर आहे, म्हणजे डी तुमचा जो आहे तो कसा आहे? स्थिर आहे, समान दिसतो. म्हणून दिलेली अंकगणिती दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. आणि साधारण फरक डी बरोबर वजा चार आहे. सातवं गणित, वजा एक छेद पाच वजा एक छेद पाच वजा एक छेद पाच आहे. तर टी वन किती आहे? वजा एक छेद पाच आहे. टी टू वजा एक छेद पाच आहे. टी थ्री वजा एक छेद पाच आहे. आपल्याला टी फोर दिलेला नाही. मग आपला फरक काढून घ्यायचा आहे. T two minus T one वजा एक छेद पाच वजा वजा एक छेद पाच बरोबर वजा एक छेद पाच वजा वजा अधिक एक छेद पाच, म्हणजे वजा एक छेद पाच आणि अधिक एक छेद पाच किती आहे? शून्य. T three minus T two, T three किती आहे? वजा एक छेद पाच वजा वजा एक छेद पाच बरोबर वजा एक छेद पाच वजा वजा अधिक एक छेद पाच, वजा एक छेद पाच मधून अधिक एक छेद पाच गेला किती आला? शून्य आला. म्हणजे दोन पदामध्ये फरक जो आहे तर कसा आहे? स्थिर आहे, शून्य आहे. म्हणजेच आपल्याला डी बरोबर शून्य आलेला आहे, म्हणजेच डी बरोबर शून्य आहे, समान आहे. म्हणून दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. आणि साधारण फरक डी बरोबर किती येणार आहे? शून्य येईल.
सातवं गणित, तीन, तीन अधिक वर्गमुळात दोन, तीन अधिक दोन वर्गमुळात दोन, तीन अधिक तीन वर्गमुळात दोन. आता प्रथम आपल्याला काय करावं लागेल? टी वन काढावं लागेल. टी वन तीन आहे, टी टू तीन अधिक वर्गमुळात दोन, टी थ्री तीन अधिक दोन वर्गमुळात दोन, टी फोर तीन अधिक तीन वर्गमुळात दोन. मग आपण काय करणार? प्रथम T two minus T one, T two किती आहे? तीन अधिक वर्गमुळात दोन आहे आपल्याला. तीन अधिक वर्गमुळात दोन वजा तीन, मग तीनला तीन जातील, काय येणार आहे? वर्गमुळात दोन. पुढे T three minus T two, T three T three किती दिलेला आहे? तीन अधिक दोन वर्गमुळात दोन वजा टी टू किती आहे? तीन अधिक वर्गमुळात दोन. म्हणजे ही पण वजाबाकी आपण करूया, वजा. आता तीनला तीन गेले, दोन वर्गमुळात दोन मधून एक वर्गमुळात दोन जातील, किती येणार? फक्त आहे वर्गमुळात दोन येतील. पुढे T four minus T three, T four किती आहे? तीन अधिक तीन वर्गमुळात दोन वजा टी थ्री किती आहे? तीन वजा वर्गमुळात दोन वर्गमुळात दोन. तीनला तीन गेले, तीन मधून दोन गेले, किती येणार? फक्त वर्गमुळात दोन. या ठिकाणी वर्गमुळात दोन, वर्गमुळात दोन, वर्गमुळात दोन, हा डी जो आहे ते वर्गमुळात दोन आहे, म्हणजेच आपल्याला दोन पदामधील फरक स्थिर आहे, म्हणून दिलेली क्रमिक अंकगणिती श्रेणी आहे. साधारण फरक डी बरोबर वर्गमुळात दोन आहे. आठवा गणित, एकशे सत्तावीस, एकशे बत्तीस, एकशे सदतीस. टी वन बरोबर एकशे सत्तावीस, टी टू बरोबर एकशे बत्तीस, टी थ्री बरोबर एकशे सदतीस. काय करणार आपण फरक काढण्यासाठी? T two minus T one, एकशे बत्तीस वजा एकशे सत्तावीस किती येणार? पाच. T three minus T two, T three एकशे सदतीस वजा एकशे बत्तीस बरोबर किती येणार? पाच. म्हणजेच आपल्याला डी जो आहे तो किती आलेला आहे? पाच. दोन पदा पदामधील फरक स्थिर आहे.
म्हणून दिलेले अंक क्रमिक अंकगणित श्रेणी आहे. म्हणून साधारण फरक डी बरोबर पाच आहे.